आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरसह राज्यात पुन्हा उष्णतेची लाट. सोलापुरात गेल्या काही दिवसापासून उन्हाचा पारा वाढत आहे. अशातच आता हवामान विभागाकडून मोठा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आजपासून पुढील काही दिवस विदर्भाला उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. त्यासोबतच वर्धा जिल्ह्यात देखील सध्या 44.2 अंश तर अकोल्यात काल 45.8 अंश सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज कोकणामध्ये सिंधुदुर्ग तर मध्य महाराष्ट्रात सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली तर मराठवाड्यात लातूर, नांदेड, उत्तर विभागातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट असा 40 ते 50 किमी वेगाच्या वाऱ्याने काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज व उद्या मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, अमरावती, चंद्रपूर तर आज नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे.